मित्रांनो नमस्कार. आज आपण चिंचाळे केसरी मैदानात आलो आहोत आणि आज खऱ्या अर्थानं चांगल्या एक लढती पाहायला मिळत आहेत. आपल्यासोबत अमर ड्रायव्हर ओंडकर आहेत. अमर ड्रायव्हर, पहिल्यांदा आपलं अभिनंदन. आत्ता 12वा गट, एकटीच गाडी पळाली, बकासुर आणि बब्या, काय सांगाल आज?
चांगली पळली गाडी.
बर.
गाडी चांगली पळाली नाही काय.
कसं काय आज नियोजन कसं काय झालं होतं या गाडीचं काय?
मामाने नियोजन केलं होतं.
बर.
संतोष मामाने, आणि त्यांच्या इथला जवळच अड्डा आहे ना बब्याचा, इथनं कटरेवाडीत.
हम्म, हम्म. बर.
मग ती इथल्या इथं नियोजन करून बैल घातला त्यांनी.
बर. बाब्या मला वाटतं खूप दिवसांनी पळालाय म्हणजे मैदानात.
2 महिन्यानं काढलाय बैल बाहेर. बैल जरा चांगला पळा बैल, काय नाही म्हणजे चांगला पळतोय.
पण कसं वाटलं आता पळ बाब्याचा कसं वाटलं एकंदरीत? आणि एक वैशिष्ट्य म्हणजे आज ताईंच्या नावाने गाडी पळाली
हो, त्यांचं त्या नावानं म्हणजे ती पावती घेऊन तिथं पळवली, त्यांच्या नावानं पळवायचा होता बैल, बकासूर पळवायचा होता म्हणून ती पावती घेतली.
हां, कारण सकाळी पण ताई म्हटल्या होत्या की बकासूर त्यांची इच्छा होती आणि त्यांची इच्छा पण पूर्ण झाली थोडक्यात की त्यांच्या नावाने गाडी पळाली.
त्यांच्या नावानं गाडी पळाली आणि त्यांची एक इच्छा होती बैल त्यांच्या मैदानाला यावा.
हां.
बैल मैदानाला आला आणि संध्याकाळी त्यांच्या फार्म हाऊसला पण बैल जाणार आहे.
बर. बर. आज गटाला कशी गाडी पळाली?
चांगली पळाली गाडी, एक टाक पळाली, काय नाही टेन्शन, बैल चांगली पळाली दोन्ही पण.
खऱ्या अर्थानं बकासूरच्या गाडीवर तुम्ही कधी कधी असता, पण त्यावेळी ज्यावेळी असता त्यावेळी तुम्ही मेहनतीने एवढ्या गाडी हाकता, त्याच्याबद्दल काय सांगाल?
नाही, बैल बी पळतोय चांगला आणि बैलाला पायरा जरी हलका असला 2 नंबरचा तरी गाडी ती बैल म्हणजे 100% गुलाला ठेवतो का तर ठेवतो.
आणि बादलची आणि निमगाच्या सावकारची पण गाडी आज गटाला पण छान पळाली.
हा, चौथ्यात पळाली, ती बी गाडी चांगली पळाली.
त्या गाडीबद्दल काय सांगाल? त्याचं कसं काय नियोजन?
ती काय ते 2 दिवसापूर्वी नियोजन झालं, आपल्या वाटेगावच्या बायांनी नियोजन केलं ते आणि मंगेश तांदळे दोघांनी केलं.
बर. बर. आज मैदान कसं वाटतं एकंदरीत?
मैदान चांगलं आहे, म्हणजे पाऊस होता जरा थोडा रात्री, बहुतेक पाटाचा पडलेला दिसतोय, पण आता काय पावसाचं काय वातावरण नाही, दिवसभर पावसानं साथ दिली की मैदान एक नंबर होईल.
हां. बर. बर. जेव्हा जेव्हा बकासूरच्या गाडीवर असतात त्यावेळी काय वाटतं तुम्हाला, क्षण काय असतो?
नाही काय त्या बैला म्हणजे गाडीवर बसलं की जरा आनंद आहेच आणि त्या बैलाची गाडी पळवायची म्हणजे आपलं भाग्यच म्हणायचं.
आणि आज बसवायचं कसं ठरलं होतं तुमचं, म्हणजे अगोदर नियोजन झालं का आपलं कसं काय?
हा, अगोदरच झालं होतं नियोजन आणि मामांचा बी फोन आला होता मला, राहुल गोरे आपले दैवडे त्यांचा पण आला होता.
हां. बर. हां हां. कसं काय मामांचं आणि तुमचं कॉन्टॅक्ट असतं, कसं असतं काय?
Direct contact.
Direct असतं.
हो,
मग ते म्हणतात तुम्हाला की आज बसा असं म्हणून.
हां, ते आपलं सांगते ते असं असं नियोजन झालं आहे आपलं, तुम्ही उद्याच्याला त्या मैदानाला पोचा आणि गाडी तेवढी पळवा ती.
बर. हां. काय सांगाल त्याचा पळ तुम्हाला एकंदरीत तुमच्या ह्याच्यात कसा वाटतो काय हो?
पळ आहेच बैलाला, काय गती आहेच त्या त्या बैल म्हणजे आता महाराष्ट्रातला एक नंबरचा बैल आहे तो, त्याला काय नाव ठेवायचं काय नाही, आणि त्याचा सगळा इतिहास सगळ्या म्हणजे बैलगाडी मालकांनी चालकांनी सगळ्यांची माहिती आहे, त्यामुळे त्या बैलाबद्दल सांगायचं म्हणजे काय राहिलेलं नाही आता.
हां. बरोबर. बरोबर. नक्कीच नक्कीच. आणि सुट्टीला कसं वाटलं आज काय?
नाही का गाडी सुटली चांगली, दोन्ही बैल तळातली आहे चांगली, जाग्यापासून पळते.
बर. नक्कीच आज गटाला चांगली गाडी पळाली. खूप साऱ्या शुभेच्छा आजच्या मैदानासाठी तुम्हाला.
धन्यवाद.
धन्यवाद.